चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मेथी. त्यासाठी घेतली मिरची आणि मी लसूण आणि ताक. ताकातील दोन पळ्या तेल टाकले आणि एक चम्मच जिरे आणि आता टाकतोय हिरवी मिरची आणि लसूण. हे थोडंसं लालसर लालसर करायचं आपल्याला. हिंग टाकत आहोत. हे बघा, मिरची आणि लसूण लाल झाले. आता टाकत आहोत आपण भाजी. आता टाकत आहोत मीठ आणि ताक. घट्टसर ताक आहे. त्यात टाकत आहे मी एक चम्मच, एक दीड चम्मच शेंगदाण्याचा कूट. त्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. झाकून एक पाच मिनटं वापरून घ्यायचे. पाच मिनटं झालेली आपली भाजी टाकून. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी तयार होते. ताक टाकून केलेला खूप छान लागते भाजी आणि ज्वारीच्या भाकरी सोबत. मी भाकरी केलेत आता. भाजी टाकले, इकडे भात टाकले. हे बघा भाकरी, इकडे भाकरी पण रेडी आहे. इकडे भात पण चालू आहे गॅसवरती. भाजी एक पाच मिनिटात तयार होईल. हे बघा, आपली भाजी अशी रेडी झाली, ताक टाकून केलेली. हे बघा, आपली भाजी अशी रेडी झाली. छान ताक ताक टाकून भाकरी, भात आणि वरण. कशी वाटली कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा आवडली का भाजी.